मलकापूरातून अल्पवयीन मुलीचे अपहरण, सिनेस्टाईल पाठलाग करत पकडली गाडी. बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर शहरात आज सकाळी चौदा वर्षीय मुलीच्या अपहरणाची घटना घडली. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मलकापूरच्या गांधी चौक परिसरातून एका चौदा वर्षीय मुलीला स्विफ्ट कारमध्ये असलेल्या तिघांनी अपहरण केले आणि कार बुलढाणाकडे सुसाट निघाली. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी पोलिसांना माहिती देत सिनेस्टाईल पद्धतीने कारचा पाठलाग सुरू केला. तब्बल वीस किलोमीटर अंतरावर मोताळा या ठिकाणी कारचे टायर पंक्चर झाल्याने चालकाने ही कार कच्च्या रस्त्याने टाकली. जमावाने अपहरणकर्त्यांना चांगला चोप दिला. पोलिसांच्या स्वाधीन केले. कारची देखील तोडफोड करण्यात आली. त्यानंतर बोराखेडी पोलीस ठाण्यात शेकडो नागरिकांनी गर्दी केली होती. हे सर्व अपहरणकर्ते कुठचे आहेत, याचा हेतू काय आहे, या संदर्भात पोलीस तपास करीत आहेत.